मोक्का लावल्यानंतर वाल्मिक कराडला बीड कोर्टात हजर करण्यात आलं. कराडवर दोन्ही बाजूकडून जोरदार युक्तिवाद करण्यात आलेला आहे. हत्येच्या दिवशी सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडचं संभाषण झाल्याची माहिती एसआयटीनं कोर्टात दिली आहे. कराडनं सरपंच देशमुखांना धमकी दिल्याचंही एसआयटीनं कोर्टात सांगितलंय. तर कराडची अटक बेकायदेशीर असल्याचा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केला आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झाला असून थोड्याच वेळात निर्णय येण्याची शक्यता आहे. एसआयटी कडून अनिल गुजर यांनी माहिती दिलेली आहे. हत्येच्या दिवशी तिघांमध्ये 10 मिनिटं संभाषण झालं असं देखील या सगळ्या प्रकरणामध्ये कळतंय. कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली असा देखील दावा इथं करण्यात आलेला आहे. कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली असा दावा एसआयटीनं केलेला आहे. कराडच्या कोठडीसाठी 9 ते 10 कारणं सांगितलेली आहेत. त्यामुळे आता कराडला पुन्हा एसआयटीची कोठडी मिळते का हे पाहावं लागेल. कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली होती अशी एक महत्त्वाची माहिती एसआयटीनं मांडलेली आहे. कराडच्या गुन्ह्यांची यादीच यावेळेस एसआयटीनं कोर्टात मांडली आहे. त्यामुळे आता सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये कराड यांचं उघड उघड नाव जे आहे ते समोर येत असल्याचं दिसतंय. कारण कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली होती अशी एक मोठी माहिती एसआयटीनं दिली आहे. हत्येच्या दिवशी घुले, चाटे, कराडचं फोनवरून संभाषण झालं असं एसआयटीनं म्हटलंय. हत्येच्या दिवशी तिघांमध्ये 10 मिनिटं संभाषण झालं असंही एसआयटीनं सांगितलेलं आहे. 9 डिसेंबरला दुपारी 3:20 ते 3:40 तिघांचा संवाद झाला असा एसआयटीचा दावा आहे. कराडनं सरपंच संतोष देशमुखांना धमकी दिली असंही एसआयटीचं म्हणणं आहे. सरपंच देशमुखांचं अपहरण, संभाषणाची वेळ ही मिळती जुळती असल्याचं एसआयटीनं सांगितलेलं आहे. वाल्मिक कराडची अटक बेकायदेशीर आहे असा कराडच्या वकिलांनी युक्तिवाद केला आहे. कुठल्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलेलं नाही असाही वकिलांचा युक्तिवाद आहे. वाल्मिक कराडच्या विरोधात ठोस पुरावा नाही, त्यामुळे त्याला जामीन द्या. कराडवर हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही असंही वकिलांनी युक्तिवाद करताना म्हटलंय. तर कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरेंचा हा युक्तिवाद होता. आता कोणाचा युक्तिवाद वरचढ ठरतो आणि न्यायालय काय नेमकं या प्रकरणी निर्णय घेत आहे पाहावं लागेल. खंडणी आणि हत्या प्रकरणात फक्त फोन कॉलवर बोलणं आरोप कसा? एखाद्याला फोन कॉल केला म्हणजे आरोपी होऊ शकतो का असा कोर्टानं अधिकाऱ्यांना सवाल केलेला आहे. हत्येच्या गुन्ह्यात कराडच्या सहभागाची खात्री तुम्ही केली का असा कोर्टाचा अधिकाऱ्यांना सवाल आहे. 15 दिवसाची पोलीस कोठडी होती, त्यामध्ये ही चौकशी तुम्ही केली का? हत्येमध्ये कराड यांचा सहभाग आहे का हे तपासलं आहे का असाही सवाल कोर्टानं विचारलाय.
तर वाल्मिक कराडला आणखीन एक मोठा धक्का बसणार आहे, कारण पिंपरी चिंचवडमधल्या फ्लॅटचा लिलाव करण्यात येणार आहे. वाकडमधल्या पार्क स्ट्रीट सोसायटीच्या पार्क आयव्हरी इमारतीत 6व्या मजल्यावर 4 BHK त्याचा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटची किंमत जवळपास 3.25 कोटींच्या घरात आहे. मात्र वाल्मिक कराडनं मिळकत कर न भरल्यामुळे मनपानं घरावर नोटीस लावलेली आहे. त्यामुळे आता कराडच्या या अलिशान फ्लॅटचा लिलाव होण्याची शक्यता आहे.
मसाजोग ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर चर्चेला आलेले वाल्मिक कराड यांची अवाढव्य संपत्ती समोर आलेली आहे आणि पिंपरी चिंचवड शहरातील एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये वाल्मिक कराड यांचा एक फ्लॅट सध्या समोर आलेला आहे. या फ्लॅटवर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या कर संकलन विभागाने कारवाई केलेली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचं मालमत्ता कर बुडवल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड महापालिकेने या फ्लॅटवर नोटीस लावून हा फ्लॅट जप्त केलेला आहे. वाल्मिक कराड यांचा हा जो फ्लॅट आहे हा थेरगाव परिसरातील जो आयव्हरी पार्क स्ट्रीट ह्या सोसायटीमध्ये 6व्या मजल्यावर हा फ्लॅट आहे. उच्चभ्रू सोसायटीमध्ये हा फ्लॅट आहे आणि ह्या फ्लॅटची जी किंमत आहे ती कोट्यावधीच्या घरामध्ये आहे. एवढी मोठी अवाढव्य संपत्ती वाल्मिक कराड यांची पिंपरी चिंचवड शहरात देखील आढळून आली आहे. Gopal Bodgare, Saam TV news, Pimpri Chinchwad. Massajog.
Karad प्रकरणामध्ये आणखीन एक गूढ समोर आलंय. न्यायालयामध्ये सुनावणी झाल्यानंतर वाल्मिक कराडला रुग्णालयात नेण्यात आलं होतं. तिथं कराडची जवळपास 2 तास वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि यानंतर रुग्णालयाच्या बाहेर येताच वाल्मिक कराडनं रोहित कुठं आहे असा प्रश्न केला. साधारण 2 ते 3 वेळा रोहित कुठं आहे असं वाल्मिक कराडनं विचारलं. कराडनं रोहितला आवाज देताच पोलिसांनीही रोहितला बोलावलं. त्यामुळे वाल्मिक कराड विचारत असलेला रोहित नेमका कोण आहे याची आता चर्चा रंगलेली आहे.
हॉस्पिटलमध्ये वाल्मिक कराडांना नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला. तर नेमकं हा रोहित कोण आता याचा शोध घेतला जातोय.
तो कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे, रोहित कांबळे म्हणून असेल. रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल, पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून तिथून.
सरपंच देशमुख अपहरणातील स्विफ्ट कार कुणाची? बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी हा सवाल केलेला आहे. जमावबंदी असताना आंदोलन कसं झालं असंही सोनावणेंनी विचारलं. कराड समर्थकांच्या आंदोलनावर सोनावणेंनी आता संतप्त सवाल उपस्थित केला आहे.
किडनॅपिंग केलं. किडनॅपिंग करताना ज्या दोन गाड्या होत्या त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, ते कुठल्या मार्गे गेले, कुठं राहिले, कुठं काय काय केलं. हे खंडणीतले जे आरोपी होते ते पण निघाले. 11 तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून 31 तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसा.
वळूया पुढील बातमीकडे. वाल्मिक कराडच्या समर्थनात केलेल्या आंदोलनावर मनोज जरांगे पाटलांनी संताप व्यक्त केला आहे. परळीतल्या एका कोपऱ्यातल्या आंदोलनामुळे काय होणार आहे, आम्ही त्यापेक्षा दहापट आंदोलन बीडमध्ये उभं करू असा इशाराच जरांगेंनी दिला आहे. तसंच मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील मनोज जरांगेंनी हल्ला बोलला.
लोकांचे घरं उद्ध्वस्त करायचे, संतोष भैयाचा क्रूर हत्या करायची आणि तो व्हिडिओ कॉल बघून आनंद व्यक्त करायचा आणि त्या आरोपीसाठी तुम्ही आंदोलनं करताय, त्याला वाचवण्यासाठी पाठिंबा देताय, सोडून द्या म्हणताय. मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे की खुनातले आणि खंडणीतले आरोपी एकच आहेत.
तर खारघरमधल्या इस्कॉन मंदिराचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि यासाठी पंतप्रधान मोदी नवी मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहेत. 9 एकर परिसरात पसरलेलं हे आशियातलं दुसरं सर्वात मोठं इस्कॉन मंदिर आहे. नवी मुंबईतलं हे एकमेव असं मंदिर असेल ज्यामध्ये इस्कॉनचे संस्थापक प्रभुपाद यांचं स्मारकही बांधण्यात आलेलं आहे.
आहोत भी कृष्ण का नाम ले सको, हरि का नाम ले सको भी।
इस्कॉन मंदिराची वैशिष्ट्य: इस्कॉन मंदिर 9 एकरमध्ये पसरलेलं आहे. 2.5 एकर परिसरात भव्य मंदिर बांधण्यात आलं आहे. मंदिरामध्ये 3000 भाविकांना एकत्र बसण्याची व्यवस्था आहे. विशाल प्रसादालय, भाविकांना प्रसाद वाटप करण्याची सोय देखील आहे. आयुर्वेदिक हिलिंग सेंटर, योग आणि मंत्र अभ्यासासाठी इथं सोय करण्यात आलेली आहे. आंतरराष्ट्रीय गेस्ट हाऊस, परदेशातून आलेल्या भक्तांना इथं राहता येणार आहे. महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतला. मुंबई दौऱ्यामध्ये महायुतीच्या आमदारांसोबत मोदींनी 1.5 तास संवाद साधला. दरम्यान बैठकीत झालेल्या चर्चेसंदर्भात माध्यमांशी बोलू नये अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. जनतेपर्यंत पोहोचा, लोकांबरोबर जनसंपर्क वाढवा अशा सूचना मोदींनी दिलेल्या आहेत. महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा, लोकप्रतिनिधींनी आरोग्याकडेही लक्ष द्या, नियमित योगासनं करा, कुटुंबाकडे लक्ष द्या, घरातील पत्नी मुलांकडे लक्ष द्या. बैठकीत झालेल्या चर्चेसंदर्भात माध्यमांशी बोलू नये अशा सूचना मोदींनी केलेल्या आहेत. शरद पवारांनी तडीपार गृहमंत्री म्हणत अमित शहांवर जोरदार निशाणा साधला. त्यावर भाजपनं तीव्र आक्षेप घेतलेला आहे. पवारांनी शहांबाबत केलेलं विधान चुकीचं असल्याची टीका भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडेंनी केली आहे.
शहांवर तडीपारीची टीका ही चुकीची असल्याचं विनोद तावडेंनी म्हटलंय. तडीपार गृहमंत्री अशी टीका यावेळेस शरद पवारांनी अमित शहांवर केली. शरद पवार यांनी शिर्डीमध्ये अमित शहा यांनी शिर्डीमध्ये शरद पवारांवर जोरदार टीका केली होती. त्यालाच उत्तर शरद पवारांनी दिलं. मग आता विनोद तावडेंनी पवारांवर टीका केली आहे.
गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. तिची नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातला कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांचा आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणार आहे अशा प्रकारच्या व्यक्तीची आज मला आठवण होते.
जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की 1978ला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.
महायुतीत कुरघोडीचं राजकारण सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. राष्ट्रवादीच्या दोन मंत्र्यांच्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी परस्पर स्थगिती दिली. त्यामुळे अजित पवारांनी नाराजी व्यक्त केल्याची माहिती आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण विभागाचा पदभार आहे, तर बाबासाहेब पाटील यांच्यावर सहकार विभागाची जबाबदारी आहे. राष्ट्रवादीच्या या दोन्ही मंत्र्यांच्या खात्याच्या निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परस्पर स्थगिती दिल्याची सूत्रांची माहिती आहे. पक्षाचे प्रमुख म्हणून आपल्याशी मुख्यमंत्र्यांनी समन्वय साधायला हवा अशी खंत अजित पवारांनी आमदारांसमोर व्यक्त केल्याचं कळत आहे. मंत्री संजय शिरसाट यांना सिडकोच्या अध्यक्षपदावरून हटवण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. मंत्री असतानाही संजय शिरसाट सिडकोच्या अध्यक्षपदी कायम कसे असा सवाल मंत्रालयात उपस्थित होत असल्याची चर्चा आहे. एकच व्यक्ती दोन पदावर राहणं योग्य नसल्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र शिरसाटांनी सिडकोमध्ये निर्णयांचा धडाका लावल्यामुळे त्यांना अध्यक्षपदावरून हटवण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची चर्चा आहे. वळूया पुढील बातमीकडे. हासेवाडी गावामध्ये ST बसला भीषण आग लागली. साताऱ्याच्या कोरेगाव तालुक्यात ही घटना घडली आहे. प्रवासी आणि विद्यार्थी बसमधून खाली उतरल्यामुळे मोठा अनर्थ सुदैवाने टळला. अचानक ST बसच्या इंजिननं पेट घेतल्यामुळे प्रवाशांमध्येही गोंधळ उडाला होता. आगीत बस पूर्णपणे जळून खाक झाली आहे.
तीच ती इंजिन पेटलंय की तिचं.
अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. राज्यभरामध्ये अनेक शहरात प्रार्थना स्थळांवर अनधिकृत भोंगे लावण्यात आले आहेत आणि या भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन होत असल्याचं माहिती अधिकारामध्ये समोर आलं होतं. या 2940 भोंग्यांविषयी कोणतीही कारवाई केली असा सवाल कोर्टानं सरकारला केलेला आहे. तसंच राज्याचे गृहसचिव आणि पोलीस महासंचालकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत. वळूया पुढील बातमीकडे. एका क्लिकवर घरपोच सामान पोहोचवणारा डिलिव्हरी बॉय तुमच्या दारात येईल तेव्हा आता काळजी घ्या, कारण तुमचा थोडासा निष्काळजीपणा तुम्हाला महागात पडू शकतो. पुण्यात एका घरफोडी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलं. ही टोळी झोमॅटोच्या डिलिव्हरी बॉयचे कपडे घालून रेकी करायची. आतापर्यंत या टोळीनं पुण्यातल्या अनेक घरांमधून कोट्यावधींची लूट केलेली आहे. ही लूट ऐकाल तर तुम्हीही चाट पडाल. 86 तोळं सोनं, 150 हिरे, 3.5 किलो चांदी, एक दुचाकी असा हा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसंच या टोळीकडून 2 पिस्तूल देखील पोलिसांनी जप्त केलेले आहेत. गणेश काठेवाडे, सुरेश पवार आणि अजय राजपूत अशी या आरोपींची नावं आहेत.
ॲक्च्युली हा जो आरोपी होता हा झोमॅटोमध्ये 1-2 महिन्यासाठी कामास होता. नंतर त्यानं ते काम सोडलेलं होतं. पण झोमॅटोच्या ह्या वस्तू वापरून तो झोमॅटोवाला हे असं दाखवून बऱ्याच ठिकाणी जायचा, तिथं रेखी करून घ्यायचा त्या एरियाची आणि नंतर ह्या सगळ्या चोऱ्या करायचा. याच्यामध्ये जवळपास 860 ग्रॅम म्हणजे 86 तोळे सोनं मिळालेलं आहे, 3.5 किलो चांदी मिळालेली आहे, 150 हिरे मिळालेले आहेत, 2 अग्निशस्त्र मिळालेले आहेत, 5 राऊंड मिळालेले आहेत आणि बाकी जे सामान आहे ते चोरी करण्यासाठी वापरले जाणारे हत्यारं वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये आम्हाला मिळालेल्या आहेत.
नागपुरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर आली आहे. समुपदेशनाच्या नावाखाली एका मानसोपचार तज्ज्ञानं अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची माहिती समोर आली आणि या हैवान मानसोपचार तज्ज्ञाला 15 वर्षात त्यानं 50 जणींना आपली शिकार बनवलं असल्याची माहिती मिळते आहे. गरीब अल्पवयीन मुलींना हा मानसोपचार तज्ज्ञ आपला बळी बनवत होता. योग्य दिशा दाखवण्याच्या नावाखाली या हैवानानं अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. समुपदेशन शिबिराच्या नावाखाली हा नराधम मुलींना बाहेर नेऊन गुंगीचं औषध देऊन त्यांच्यावर बलात्कार करायचा. अल्पवयीन मुलींचे फोटो आणि व्हिडिओ काढून त्यांना ब्लॅकमेलिंग करून तो वारंवार त्यांच्यावर अत्याचार करत होता.
तीन तक्रारी आपलेपर्यंत पोहोचलेली आहे. जे सुरुवातीला जसं निष्पन्न झाला, हे नोव्हेंबरमध्ये पहिल्यांदा निष्पन्न झाला होता आणि ते लगेच आपण केस दाखल केला, त्याला आरोपीला अटक केला. तो सध्या MCRमध्ये आहे. हे जे सगळं आहे आता जसं आपण म्हणाले, हे इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळे पुरावे, त्याची जे स्टेटमेंट्स आहेत त्या आधारावर आता आपली पुढची इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. आणि जे जे जसं हे जे अल्पवयीन होती आणि मग मेजर झाली, तर तो पण असा मॅटर आहे याच्यात.
भंडारा आणि गोंदियातून येणाऱ्या गरीब मुलींचं हा समुपदेशन सत्र घ्यायचा. शिबिराच्या नावाखाली बाहेर नेऊन गुंगीचं औषध देऊन त्या मुलींवर बलात्कार करायचा. मुलींचे फोटो आणि व्हिडिओ काढून ब्लॅकमेलिंग करून अत्याचार करत होता. 15 वर्षात अनेक मुलींना आपल्या वासनेचं त्यानं शिकार बनवलं होतं. परिसरातल्या अनेक महिलांचीही छेड काढताना सीसीटीव्हीमध्ये तो कैद झाला होता. मुंबईतल्या अंधेरी पूर्वेमध्ये कदमवाडी इथल्या झोपडपट्टीवर तोडक कारवाई करण्यात येते. कारवाईला स्थानिक नागरिकांनी विरोध केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त इथं तैनात करण्यात आला आहे. विरोध करणाऱ्या नागरिकांना बाजूला करत झोपड्यांवर बुलडोझर चालवला जातोय. SRA योजना राबवण्यासाठी तोडक कारवाई केली जात असल्याचं सांगितलं जात आहे. तुम्ही रेल्वे ट्रॅक ओलांडत असताना रेलिंगवर चढून जर कधी रेल्वे ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न करत असाल तर थांबा आणि ही बातमी पहा, कारण रेल्वे रेलिंग ओलांडणं तुमच्या जीवावर बेतू शकतं. पश्चिम रेल्वेच्या बोईसर रेल्वे स्टेशनचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये एक प्रवासी रेल्वे रेलिंग ओलांडताना दिसतोय. हा प्रवासी रेलिंगवर चढला आणि ट्रॅकवर उडी मारणार होता, तेवढ्यात त्याचा तोल गेला आणि तो थेट रेल्वे ट्रॅकवरच कोसळला. सुदैवानं या ट्रॅकवरून कोणतीही रेल्वे येत नव्हती, नाहीतर या प्रवाशाला आपला जीव गमवावा लागला असता. अनेक प्रवासी बोईसरमध्ये धक्कादायक पद्धतीनं रेलिंग आणि रेल्वे ट्रॅक ओलांडताना दिसतात, मात्र रेल्वे पोलीस दुर्लक्ष करत असल्यामुळे संताप व्यक्त केला जातो आहे. त्यामुळे रेलिंग ओलांडताना सावध रहा असंच नक्की इथं म्हणावं लागेल. या व्यक्तीला या ठिकाणी आपण बघतोय रेल्वे येत नसल्यामुळे जीव तर त्याचा वाचलाय, परंतु हा व्यक्ती इथं वरती कोसळल्यामुळे खाली असणाऱ्या दगडांमध्ये पडून जखमी झाला आहे. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या टॉप 50 मध्ये. खोट्या दिव्यांग प्रमाणपत्रामुळे पूजा खेडकर अडचणीत आली होती. आज या प्रकरणावर सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे. सध्या सुप्रीम कोर्टाकडून खेडकरला तात्पुरता दिलासा मिळाला. पुढील सुनावणीपर्यंत अटक न करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. अनधिकृत भोंग्यांवर कारवाई करा असे निर्देश मुंबई हायकोर्टानं राज्याच्या पोलीस महासंचालकांना दिलेले आहेत. राज्यभरामध्ये अनेक शहरांमध्ये प्रार्थना स्थळांवर अनधिकृत भोंगे लावण्यात आलेले आहेत. तसंच राज्याचे गृहसचिव आणि पोलीस महासंचालकांना प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते इंदिरा भवन कार्यालयावर झेंडा फडकवण्यात आलेला आहे. मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन इथं करण्यात आलं.
देशाचे राष्ट्रपती आणि पंतप्रधान व्यक्तींच्या बंदोबस्तामध्ये कामगिरी करणारा पुणे पोलिसांच्या बॉम्बशोधक नाशक पथकातील श्वान तेजा आज निवृत्त झाला. 10 वर्षांच्या सलग सेवेनंतर निवृत्त तेजाला या ठिकाणी सगळ्या कर्मचाऱ्यांनी पुष्पवृष्टी करत निरोप दिला आहे. महापालिकेच्या रुग्णालयात औषध पुरवठा पुन्हा सुरळीत होणार आहे. गेले 2 दिवस औषध पुरवठा बंद होता. औषध वितरकांची 50% थकबाकी पुढील 2 आठवड्यात तर राहिलेली थकबाकी 15 फेब्रुवारीपर्यंत मंजूर करण्याचं लेखी आश्वासन महापालिकेनं औषध वितरकांना दिलेलं आहे. त्यामुळे सोमवारपासून औषध पुरवठा पुन्हा सुरू झाला आहे. मुंबईतील घरांच्या वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर म्हाडा आता बांधकामाधीन असलेल्या गृहनिर्माण प्रकल्पांमधील सुमारे 3 ते 4 हजार घरांची लॉटरी काढणार आहे. त्यामुळे घर खरेदीच्या प्रतीक्षेत असलेल्या मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबईमध्ये आता बाईक टॅक्सी धावणार आहे. राज्य सरकारनं त्यासाठी नियमावली तयार केली आहे. प्रत्येक बाईक टॅक्सीला GPS तसंच पाठीमागे बसणाऱ्या प्रवाशाला हेल्मेट अनिवार्य असणार आहे. सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे किमान 50 दुचाकी वाहनांचा ताफाही आवश्यक असणार आहे. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटोरिक्षा संघटनांनी वाढत्या खर्चाचा दाखला देत भाडेवाढीची मागणी केलेली आहे. टॅक्सी भाडं 4 रुपये प्रति किलोमीटर तर रिक्षाचं भाडं 3 रुपये प्रति किलोमीटरनं वाढवण्यासाठी संघटना आग्रही आहेत. समृद्धी महामार्गाचा आमने ते इगतपुरीचा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी लवकरच खुला होणार आहे. ठाणे नाशिकला जोडणाऱ्या बोगद्यांवर ऐतिहासिक स्थानिक वारली मुद्रा उमटवून MSRDCने एक अनोखा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारे बोगद्यावर चित्रकला रेखाटण्याचा राज्यातला हा पहिलाच अनोखा प्रयत्न आहे. राष्ट्रीय परीक्षा प्राधिकरणातर्फे 15 जानेवारीला घेण्यात येणारी UGC net परीक्षा पुढे ढकलण्यात आली. या परीक्षेची नवी तारीख स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान 16 जानेवारीची परीक्षा आधीच्याच नियोजनानुसार होणार असल्याचं NTAचे संचालक राजेश कुमार यांनी सांगितलं आहे. राज्यातील 10वीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांच्या प्रस्तावांसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी शाळेला प्रस्ताव देण्यासाठी 24 जानेवारीपर्यंत आणि शाळांनी विभागीय मंडळाकडे प्रस्ताव सादर करण्यासाठी 31 जानेवारीपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुंबई विद्यापीठाकडून जलदगतीनं 21 दिवसात निकाल लावून हिवाळी सत्राच्या विद्यार्थ्यांना दिलासा दिला आहे. द्वितीय हिवाळी सत्र 2024 मध्ये घेण्यात आलेल्या BSc आणि BSc IT तृतीय वर्ष सत्र 5चा निकाल विद्यापीठानं जाहीर केला असून त्यामध्ये 70% विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. पुणे महापालिकेच्या 80 शाळांमध्ये CCTV बसवले जाणार आहेत. पालिकेच्या सर्व 300 शाळांमध्ये CCTV बसवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात सुमारे मुलींच्या 80 शाळांमध्ये 3 कोटी 80 लाख रुपये खर्च करून CCTV लावले जाणार आहेत.
आठवीतील इंग्रजी आणि मराठी माध्यमाच्या इतिहासाच्या पुस्तकात पतितपावन मंदिराबाबत चुकीची माहिती देण्यात आली. इतिहास दडपण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप रत्नागिरी तालुका भंडारी समाजाच्या संघानं केलेला आहे. यामध्ये तत्काळ बदल करण्यात यावे अशी मागणी करण्यात आलेली आहे. हा बदल न झाल्यास उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. तर एक महत्त्वाची बातमी, महायुती म्हणून काम करताना समन्वय ठेवा असा सल्ला पंतप्रधान मोदींनी महायुतीच्या आमदारांना दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबईत महायुतीच्या आमदारांचा क्लास घेतला. मुंबई दौऱ्यामध्ये महायुतीच्या आमदारांसोबत मोदींनी 1.5 तास संवाद साधला. दरम्यान बैठकीत झालेल्या चर्चेसंदर्भात माध्यमांशी बोलू नये अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. महाकुंभात एक देखणी साध्वी आली. या देखण्या साध्वीचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालेला आहे. सगळ्यांना उत्सुकता आहे, ही साध्वी आहे तरी कोण, तिचं नाव काय, आम्ही सगळं शोधून काढलं. खरंच ही तरुणी साध्वी आहे का? पाहूयात यामागचं व्हायरल सत्य.
महाकुंभात साध्वी की मॉडेल, देखण्या साध्वीची देशभरात चर्चा.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
काय आहे व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य? प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यातील या देखण्या साध्वीची चर्चा अख्ख्या देशभरात होते. ही साध्वी कोण आहे, या साध्वीचं नाव काय, ही खरंच साध्वी आहे का, याची चर्चा सोशल मीडियावर होते. गळ्यात रुद्राक्षाची माळ, साध्वीसारखंच वस्त्र परिधान.
मैं उत्तराखंड से आई हूँ, आचार्य महामंडलेश्वर की शिष्या हूँ।
कडाक्याच्या थंडीत उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कोट्यवधी लोक सहभागी झाले. ही साध्वीही महाकुंभात सहभागी झाली. करोडो साधू संतांमध्ये याच तरुणीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. काहींनी तर ही देखणी तरुणी साध्वी कशाला बनली असे म्हणतायत, तर काहींनी तर आपणही महाकुंभात जायला हवं अशा कमेंट्स दिल्यात. काय मेसेज व्हायरल होत आहेत ते पाहूया. प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात देखणी साध्वी आली. ही साध्वी कुंभमेळ्यात सहभागी झाली असून आचार्य महामंडलेश्वर स्वामी कैलाश नंदगिरी महाराजांची ती शिष्य आहे. हा मेसेज आणि तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यामुळे ही साध्वी आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. आमच्या व्हायरल सत्य टीमनं या व्हिडिओची पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात. हर्षा रिछारिया असे या 30 वर्षीय मॉडेलचं नाव आहे. हर्षा अँकरिंग, मॉडेलिंग आणि ॲक्टिंगही करते. मूळची भोपाळची रहिवासी, सध्या उत्तराखंडमध्ये वास्तव्य. अध्यात्माच्या आवडीमुळे हर्षा महाकुंभमेळ्यात सहभागी झाली. हर्षा ही कुंभमेळ्यात तिच्या आवडीमुळे सहभागी झाली होती, त्यामुळे आमच्या व्हायरल टीमनं हर्षाशी संपर्क साधला. तेव्हा ती काय म्हणाली पाहूयात.
मी अजूनही साध्वी बनलेली नाही. साधू होण्यासाठी दीक्षा घ्यावी लागते, अनेक विधी करावे लागतात. माझा पोशाख पाहून लोकांनी माझं नाव साध्वी हर्षा ठेवलं. मला सर्वात सुंदर साध्वी म्हटलं जातंय. हे सर्व पाहून बरं वाटतं, पण मला साध्वीचा टॅग देणं योग्य नाही.
2 महिन्यांपूर्वी हर्षा रिछारियानं बँकॉकमध्ये डेस्टिनेशन वेडिंग शो केला होता. ती मॉडेलिंगमध्ये करिअर करते. त्यामुळे आमच्या पडताळणीत व्हायरल व्हिडिओत दिसणारी तरुणी साध्वी असल्याचा दावा असत्य ठरलाय. हर्षा रिछारिया ही साध्वी नसून मॉडेल असल्याचं समोर आलंय. Bureau report, Saam TV.